C Marathi, चर्चाही होणारच.
शिरोळ येथील बालशिवाजी मंडळ शेजारील इमारतीवर रिलायन्स जिओ कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्यात आला असून सदर इमारतीवरील टॉवर एका बाजूला झुकलेला असून तो धोकादायक ठरणार असल्यानं टॉवर काढावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली होती. या संदर्भात MS Mane व वैभव माने यांनी आज 15 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषण सुरू करण्यात आलं होतं. उपोषणस्थळी नगर परिषदेचे नगररचना अधिकारी यांनी भेट देऊन उपोषणाबाबत चर्चा करून आपल्या मागणीनुसार टॉवर उभारलेल्या इमारतीचे वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय सांगली यांच्याकडे स्ट्रक्चर ऑडिट करून अहवाल सादर करण्याची विनंती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनाकडून संबंधित कारवाई सुरू असून अहवालाच्या अनुषंगानं पुढील निर्णय घेतला जाणार असं लेखी आश्वासन दिल्यामुळे प्रशासनाच्या विनंतीनुसार छत्रपती शिवाजी महाराज चौक शिरोळ इथं सुरू असलेलं उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलं असल्याची माहिती MS Mane आणि वैभव माने यांनी दिली. याबाबत माहिती देताना माने म्हणाले, प्रशासनाकडून जर सोमवारपर्यंत समाधानकारक अहवाल सादर केला नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता स्ट्रक्चर ऑडिट अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे. तो पारदर्शक पद्धतीने व लवकर सादर करावा अशी मागणी नागरिकांच्यातून होते. सदर आंदोलनास स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा लाभलाय. प्रशासनाने याबाबत तातडीने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
शिरोळ येथील बालशिवाजी मंडळाच्या ठिकाणी असणारा जो टावर आहे धोकादायक अवस्थेतला, तो टावर हटवण्यासाठी आम्ही आंदोलनाचा प्रयत्न चालू केला आणि आज त्या आंदोलनाला उपोषणाने सुरुवात केली. या उपोषण सुरू झाल्यानंतर नगर परिषदेचे लोक या ठिकाणी आले. त्यांनी प्रत्यक्ष स्ट्रक्चर ऑडिटचा रिपोर्ट सोमवारी आपल्याकडे येतोय. तो आल्यानंतर ते येणार आहेत ऑडिट करायला, त्यावेळेला तुम्हाला आम्ही बोलवतो. तो ऑडिट आपण हे करूया, आपले मुद्दे त्याच्यात घालून रिपोर्टचा अहवाल तयार करूया. तो कलेक्टरला गेला की मग आम्हाला टावरचे वीज कनेक्शन आणि टावर काढण्याच्या बद्दल कार्यवाही करता येते. तोपर्यंतच्या मुद्दीसाठी म्हणून आता 2-3 दिवस सुट्ट्या असल्यामुळं तुम्ही उपोषण स्थगित करावे आणि सोमवारी जर आमच्याकडून याच्यामध्ये हलगर्जीपणा झाला किंवा काही कार्यवाही झाली नाही तर तुम्हाला तुमचं उपोषण करायला मार्ग मोकळा आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सांगितलं, जर तुम्ही आम्हाला ते दिलं नाही तर आम्ही सोमवारपासून उपोषण करणार आहे. त्यासाठी जर त्यांचं लेखी पत्रही आम्ही आता नगरपालिकेकडनं घेतलेलं आहे. त्यांनी आम्हाला सोमवारपर्यंतची मुदत दिलेली आहे. त्या मुदतीमध्ये त्यांनी जर कार्यवाही केली नाही तर आमचं पुन्हा सोमवारनंतर उपोषण सुरू होणार आहे असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.